देवगडात पर्यटनासाठी आलाय, रूम उपलब्ध नाही, कशाला काळजी करता? हॉटेल आराध्या क्राऊन आहे ना. एकाच छताखाली 35 सुसज्ज रूम असलेला हॉटेल आराध्या क्राऊन हा लॉज सदैव आपल्या सेवेस तत्पर. AC, non AC, deluxe, luxury room उपलब्ध. संपर्क तुषार तोडणकर, हॉटेल निखिलच्या मागे, देवगड. देवगड म्हटलं की चटकन तोंडाला पाणी सुटतं आणि चटकन नजरेसमोर येतो तो देवगडचा हापूस. अशी देवगड हापूसची ख्याती जगभरात पसरली आहे. देवगड तालुक्यातील kunkeshwar गावच्या इतिहासात 11 मे हा दिवस जणू काही हापूसचा दिवस म्हणूनच साजरा केला जातो. त्याला कारणही तसंच आहे. kunkeshwar येथील आंबा बागायतदार व kunkeshwar देवस्थान ट्रस्ट यांच्या संकल्पनेतून 10 वर्षापूर्वी श्रीदेव kunkeshwar मंदिरात आंब्याची आरास करण्याचा संकल्प करण्यात आला. त्यानुसार 11 मे ही तारीख निश्चित करण्यात आली. आज बघता बघता त्याला 10 वर्षे पूर्ण झाली. आजही त्याच पद्धतीने देवगड हापूसची आरास kunkeshwar मंदिरात केली जात आहे. देवगड तालुक्यातील व kunkeshwar पंचक्रोशीतील आंबा बागायतदार न चुकता kunkeshwar चरणी हापूस आंब्याच्या पेट्या आरास करण्यासाठी देत असतात. यातूनच ही आरास केली जाते. ऋतुचक्रातील सातत्याने होणारे बदल, त्यातच आंबा पिकावर आलेले थ्रिप्ससारखे मोठे संकट, अशातून मार्ग काढत आंबा बागायतदारांनी आंबा पिकाचे उत्पादन चांगले घेत आंबा पीक टिकविण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला हापूस आंब्याची आरास कमी प्रमाणात करण्यात येत होती. मात्र जसजशी त्याची महती वाढत गेली त्यानुसार आंबा बागायत याची सुद्धा आंबा बागायतदारांनी दखल घेत न सांगता हापूस आंबा देणाऱ्या आंबा बागायतदारांची संख्या त्याप्रमाणे वाढत गेली आणि मोठ्या पद्धतीने kunkeshwar मंदिरात 11 मे या दिवशी हापूस आंब्याची आरास केली जाऊ लागली. kunkeshwar मंदिरात केलेल्या ही हापूस आरासची आरास पाहण्यासाठी असंख्य भाविक kunkeshwar मंदिरात येत असतात. kunkeshwar मंदिरातील सभामंडप, गाभारा या ठिकाणी ही आरास करण्यात येते. अनेक भक्तगण कुणकेश्वरला ही आरास पाहण्यासाठी दाखल होतात. त्यातूनही कुणकेश्वरला पर्यटक आजही दाखल होतात. हे आरास केलेले सर्व आंबे दुसऱ्या दिवशी प्रसादमधून भाविकांना वाटले जातात. कुणकेश्वरचा प्रसाद मिळाला त्यामुळे भक्तगणही खुश असतात. गेल्या 10 वर्षापूर्वी रुजवलेली ही संकल्पना आजही यशस्वी पद्धतीने kunkeshwar देवस्थान ट्रस्टच्या वतीने जपली जाते.